ते अधिकारी मोक्षाचे, ते अधिकारी मोक्षाचे, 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 पंढरीचे वारकरी, पंढरीचे वारकरी, पंढरीचे वारकरी.
ते अधिकारी मोक्षाचे, ते अधिकारी मोक्षाचे, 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 पंढरीचे वारकरी, पंढरीचे वारकरी, पंढरीचे वारकरी.
पुंडलिका दिलावर, पुंडलिका दिलावर,
पुंडलिका दिलावर, पुंडलिका दिलावर,
करुणाकारे विठ्ठले, करुणाकारे विठ्ठले,
करुणाकारे विठ्ठले, करुणाकारे विठ्ठले,
विठ्ठले, विठ्ठले, विठ्ठले.
पंढरीचे वारकरी, पंढरीचे वारकरी, पंढरीचे वारकरी.
ज्याप्रमाणे पुंडलिकाने केलेल्या मातृपितृ सेवेची भक्ती बघून भगवान प्रसन्न झाले, त्यावेळी त्यांनी त्याला वरदान मागायला सांगितलं. पुंडलिकाने मला गाडी दे, बंगला दे, हे दे, ते दे असं काही मागितलं नाही. तर त्याने सांगितलं, मी माझ्या आई वडिलांची सेवा करत होतो, त्यावेळी तुझ्याकडे एक वीट भिरकावली आणि त्या विटेवरती तुला वाट बघायला सांगितली. तुझे काही कमरेवरती हात घेऊन माझ्यासाठी इथे तिष्ठत उभा राहिलास, तर मी तुझ्याकडे वरदान मागतो, त्याचप्रमाणे तू कायमस्वरूपी तुझ्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी, तुझ्या भक्तांचं कल्याण करण्यासाठी असाच याच विटेवरती कायम उभा राहा असं सांगितलं. मग तो गोपाळ कृष्ण विटेवरती अटळ उभा राहिला म्हणून त्याला विठ्ठल असे नाव पडले. आणि तो गोपाळकृष्ण जेव्हा यमुना तीरी गाई चरायला जायचा त्यावेळी त्याच्या अंगाला यमुना तीरीची पांढऱ्या रंगाची धूळ लागायची. पांढऱ्या रंगाचं अंग झाल्यामुळे त्याला पांडुरंग हे सुद्धा नाव पडले. नाराज झालेल्या रुक्मिणी मातेला मनवण्यासाठी त्या ठिकाणी श्रीकृष्ण आले होते आपलं बालरूप धारण करून, कारण तिला ते बाललीला आवडायच्या. आणि पुंडलिकाने जेव्हा वीट भिरकवली होती तेव्हा गुरांना चारायची जी काठी होती ती भगवंतांनी जेव्हा विटेवर उभे राहिल्यानंतर ती काठी दोन पायांच्या मधोमध उभी केली. एका हातामध्ये शंख होतं, एका हातामध्ये पद्म म्हणजे कमळाचं फूल होतं, छातीवरती श्रीवत्स चिन्ह होतं. मग या ज्या खुणा आहेत त्या आजही आपल्याला पंढरपूरच्या विठ्ठल मूर्तीमध्ये पाहायला मिळतात. दोन पायांच्या मधोमध गाई राखण्याची उभी काठी आहे. डाव्या हातामध्ये आणि उजव्या हातामध्ये म्हणजे दोन्ही हातांमध्ये पद्म आणि शंख आहे. छातीवरती श्रीवत्स चिन्ह आहे. आणि अशा प्रकारे त्या ठिकाणी बाळकृष्णाच्या रूपामध्ये साक्षात नारायण त्या ठिकाणी प्रकटले होते. आणि ती मूर्ती आपोआप प्रकट झाली पुंडलिकाच्या वरदानानुसार, म्हणून तिला स्वयंभू मूर्ती असेही म्हणतात. मग पुंडलिकामुळे आपल्याला साक्षात श्रीकृष्णाचं त्या ठिकाणी दर्शन होतं. म्हणूनच इथे म्हटलेलं आहे, पुंडलिका दिला वर, पुंडलिका दिला वर,
पुंडलिका दियावर, पुंडलिका दियावर,
करुणाकारे विठ्ठले, करुणाकारे विठ्ठले,
करुणाकारे विठ्ठले, करुणाकारे विठ्ठले.
विठ्ठले विठ्ठले विठ्ठले.
पंढरीचे वारकरी, पंढरीचे वारकरी, पंढरीचे वारकरी.
मूढ पापी जैसे तैसे, मूढ पापी जैसे तैसे,
मूढ पापी जैसे तैसे, मूढ पापी जैसे, तैसे
मूढ म्हणजे मूर्ख आणि पापी म्हणजे पाप करणारा. मग जो कोणी पांडुरंगाचं दर्शन घ्यायला जातो आणि आपण केलेली पाप पुन्हा मी आयुष्यात कधीच करणार नाही असा दृढ निश्चय करतो आणि भगवंताला शरण जातो, त्याला सुद्धा भगवंत श्रीकृष्ण या भवसागरातून कसे तारतात ते इथे सांगितलेलं आहे. तर आपल्या कासेला धरून म्हणजे कमरेला धरून त्याला या भवसागरातून वाचवतात, कमरेवरती त्याला उचलून घेऊन त्याला या भवसागरातून वाचवतात असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. भगवद्गीतेत सुद्धा भगवंत सांगतात, भगवद्गीतेच्या नवव्या अध्यायातील तीस एकतीसवे जे श्लोक आहेत त्यामध्ये म्हणतात, अपिचेत सुदुराचारो भजते मा मन्यभाग साधुरेवस्य मंतव्य सम्यक व्यवसितो हि स. म्हणजे कितीही मोठा दुराचारी व्यक्ती जरी मला शरण आला आणि त्याने मनापासून ठरवलं की मी ते पाप पुन्हा करणार नाही, तरी मी त्याला क्षमा करतो. आणि अशा व्यक्तीला साधुतुल्य मानलं पाहिजे, कारण त्यांनी दृढ निश्चय केलेला असतो की मी ती चूक पुन्हा करणार नाही. क्षिप्रम भवति धर्मात्मा शाश्वत शांती निगच्छति. तो लवकरच धर्मात्मा बनतो, त्याला शाश्वत म्हणजे चिरकाळ टिकणारी अशी शांती प्राप्त होते. कौंतेय प्रतिजानाही नमे भक्त प्रणश्यती. हे कौंतेय, तू हे ठामपणे लक्षात ठेव की जो मला शरण येतो आणि ती चूक पुन्हा करणार नाही असा दृढ निश्चय करतो, अशा भक्ताचं परत कधीच पतन होत नाही, त्याचा कधीच नाश होत नाही असे भगवंत म्हणतात. मग तो मूढ पापी कोणीही असू दे. म्हणूनच इथे संत तुकाराम महाराज म्हणतात, मूढ पापी जैसे तैसे, मूढ पापी जैसे तैसे,
मूढ पापी जैसे तैसे, मूढ पापी जैसे तैसे,
उतरी कासे लावोनी, उतरी कासे लावोनी,
तरी कासे उतरी कासे
लावोनी लावोनी लावोनी.
पंढरीचे वारकरी, पंढरीचे वारकरी, पंढरीचे वारकरी.
तुका म्हणे खरे झाले झाले, तुका म्हणे खरे झाले झाले,
तुका म्हणे खरे झाले झाले, तुका म्हणे खरे झाले झाले.
संत तुकाराम महाराज म्हणतात की पुंडलिकाने एक वरदान मागितलं आणि त्या पुंडलिकाच्या वरदानाचा मान राखण्यासाठी भगवंत कायमस्वरूपी त्या ठिकाणी मूर्तिरूपामध्ये प्रकट झाले. आणि ही घटना सत्य, त्रेता, द्वापार आणि कलियुग यांच्या अठ्ठावीसव्या फेऱ्यामध्ये म्हणजे अठ्ठावीसव्या महायुगामध्ये घडली, अठ्ठावीसव्या चतुर्युगामध्ये घडली. त्या अठ्ठावीसव्या चतुर्युगातील द्वापर युगामध्ये ही घटना घडली. म्हणून तिथे म्हटलं जातं युगे अठ्ठावीसी विटेवरी उभा. तर एका संताचा बोल म्हणजे पुंडलिकाचा बोल विठ्ठलाने खरा करून दाखवला. हेच संत तुकाराम महाराज या अभंगातील शेवटच्या चरणामध्ये सांगतात, तुका म्हणे खरे झाले झाले, तुका म्हणे खरे झाले झाले,
तुका म्हणे खरे झाले झाले, तुका म्हणे खरे झाले झाले.
एका बोले संतांच्या, एका बोले संतांच्या,
एका बोले संतांचा, एका बोले संतांचा.
संतांच्या संतांच्या संतांच्या.
पंढरीचे वारकरी, पंढरीचे वारकरी, पंढरीचे वारकरी, वारकरी, वारकरी.
आ.